जिद्द आणि प्रयत्नांची पराकाष्ठा करत शाहूवाडी तालुक्यातील शिराळे तर्फ मलकापूर येथील ओमकार पाटील हा तरुण इंडिगो एअरवेजमध्ये पायलट झाला आहे. त्याच्या या यशस्वीतेचा गौरव करण्यासाठी गावाने त्याचा जाहीर सत्कार केला आहे. शाहूवाडी तालुक्यात प्रथम पायलट होण्याचा बहुमान ओमकारने मिळवला आहे. त्याचे शिक्षण कांदिवली येथे झाले तर त्याने पायलटचे प्रशिक्षण बारामती येथे पूर्ण केले.
अ, खूप आन आनंद वाटतो मला हे सगळं अं, यश बघून. अ, याचे सगळं अ, मी अ, काय बोलू? श्रेय अ, श्रेय मी माझ्या वडिलांना देईल, कारण त्यांचीच मेहनत अ, आहे की मी आज इथे पोहोचलो आहे. इथून चार वर्ष लागले मला, चार ते पाच वर्ष लागले. अ, मध्ये कोविडचा पण पिरियड पिरियड आलेला, त्यावेळेस जरा परिस्थिती होती, पण ठीक आहे, अ, वडिलांनी केलं माझ्या आणि आज इथे पोहोचलो.
या सत्कार समारंभावेळी शिवसेना तालुका प्रमुख दत्ता पवार, सरपंच सीमा पाटील, राजाराम पाटील, बळीराम पाटील, मारुती चव्हाण, प्रकाश खोत आदी मान्यवर उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.